तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओची सुरुवात इकडनं कनेडीमधनं आणि ही आमच्या कनेडीमधली सिंधुदुर्ग बँक असा आणि या सिंधुदुर्ग बँकेमध्ये माझं काम असा, ह्या काम असा असा की आईचे लाडक्या बहिणीचे पैसे येले का बघतंय. तर मित्रांनो, लाडक्या बहिणीचे पैसे अजून इले नाही आहेत आणि कुठले तरी थोडेसे कट झाले आहेत. तर आता आई रात्री फोन करतली की बाबा पैसे इलेत की नाही. आई मुंबई का माझी, तर तिका सांगू काय नाही इलेत म्हणून. येतील 10 एक दिवसात येतील. आणि त्यांनी सांगितलेलं आहे की निवडणुकीनंतर 2100 रुपये देतले म्हणून त्यांनी ते म्हणून यांनी सगळ्यांनी त्यांकाच मतं दिली आणि या लाडक्या बहिणीमुळे या महायुती सगळ्या सरकार इला. बघूया येतात काय, 10 एक दिवसात इले तर तुमका सांगते इले की नाही ते. चला तर मित्रांनो, आता मी इलय कामावर जाऊसाठी आणि इकडे थांबलंय. हे बघा, हे kankavli रेल्वे स्टेशन आपला आणि इथे इल्याच्या नंतर ना बघित रावांसारख्याच वाटतं बघा. आणि इथे एक वडापावची गाडी आहे काकांची आणि इकडे वडापाव, पॅटीस आणि मंचुरियन भजी खूप, हां, खूप भारी भेटता. आणि वडापावची टेस्ट पण खूप भारी आहे. म्हणजे kankavli त तिकडे एक सिंदुरी वडापाव आणि ह्यांची टेस्ट खूप छान आहे आणि टेस्ट पण मेंटेन केलेली आहे. तर आता पॅटीस घेऊसाठी थांबलोय आणि काकी पॅटीस बनवतात. चार देवा, चार पार्सल देवा. हम्म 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 हम्म. हा, त्यात बांधून द्यावा एक, फक्त एकाच पिशवी झालं.
सिंगल वाडा.
घेतलंय हे, आता बॅगेत टाकतंय, डायरेक्ट कामावर जातंय. तर मित्रांनो, ह्या आपला पॅटीस आणि याची टेस्ट खूप भारी असा. मी ह्याच्या आधी पण खाल्लेलं आहे त्यांच्याकडे आणि आता खातंय. चला पॅटीस खाऊ घेवा. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचा मनपूर्वक स्वागत असा. आजचा व्हिडिओ असा तो सेकंड ब्लॉग असा, पहिलो आपण टाकलो आणि पहिल्या व्हिडिओमध्ये थोडी चुकी झाली, अशी झाली की मी कनेडी बाजार असं टाकले, पण कनेडीची जी क्लिप होती ना ती क्लिपच व्हिडिओ एडिट करताना थोडीशी डिलीट झाली. त्याच्यामुळे ह्या व्हिडिओत मी ती क्लिप जोडीन, म्हणजे तो व्हिडिओ गेलेलो थोडंसं ह्या व्हिडिओच्या शेवटला जोडीन. सो ह्यो सेकंड ब्लॉग हा, तो जास्तीत जास्त बघा आणि जास्तीत जास्त शेअर करा. ओके, चला. तर मित्रांनो, आता मी इले SM, हे बघा इथे SM high school, त्या SM हायस्कूलच्या समोर इकडे अपोलो टायर्स म्हणून असं, तिकडे आपल्या गाडीचो टायर बदलूचो, कारण आपल्या गाडीचो टायर ना खूप असं हे झालो आणि कधी पण तो फुटा शकता, फुटलो ना तर मिवडा होतलो, बाकी काय नाही, आणि बदलून घेऊया म्हटलं. तर आतमध्ये जाऊया आपण आणि सांगूया की गाडीचो टायर बदलूचो. मागे इलेलं आहे मी, बघूया आता काय म्हणतात.
तर हे दुकान असं आहे अपोलो टायर्स आणि इथे हे टायर काढतात. हे आपले अर्जुन दादा आणि इथे तुम्ही ओनर ना?
हो.
इथे सगळ्या गाड्यांचे भेटतात टायर?
सगळ्या गाड्यांचे.
आणि सगळ्या कंपनींचे?
हां, MRF, Apollo, CEAT, सगळे two wheeler, four wheeler, car आणि ट्रकचे पण भेटतात.
हां, ट्रकचे सगळेच. आणि हे आपला SMच्या समोर.
बरोबर.
हो. ह्यो ना, ह्यो कोणतो?
हा सीएटचा आहे, तुमच्या गाडीचा टायर.
सीएटचो. नाही झरलेलो म्हटलं घालून टाकूया. तुमचं किती ते किती चालू असतं आता?
आमच्या रोज चालू असतं, कधी बंद नसतं.
बंद नसतं. आणि 10 ते
सकाळी 9 ते संध्याकाळी 8पर्यंत. रात्री 8.
आता इकडे पण टायर ठेवलेले आहेत. हे टेम्पो ट्रकचे वगैरे असत, इकडे स्कूटीचे वगैरे असत आणि तिकडे टू व्हीलरचे. ती गाडी थंय. आणि हे बघा, तर ह्या काकाने ना जुनो टायर काढले नाही या आणि आता तो टायर घालतले. पूर्ण ह्याच चाललो तो टायर आणि गाडी ना बाहेर जायची. अरे टायर घालू गेलाय गाडी एक.
हा, मग नाही ते कंटाळा ना.
तर मित्रांनो, त्या काकाने ना आपलं गाडीचो टायर बदललेलो असा आणि बरा झाला बाबा.
नाही नाही नाही, बरोबर का आला त्या दिवशी ना कधी सांगतोय.
झालो, चला पेमेंट देते आणि नंतर मग जाते.
दुसऱ्या दिवशी असतो, आदल्या दिवशी.
तर मित्रांनो ना, आम्ही खूप दिवस विचार करत होतो की biryani वगैरे किंवा बाहेरसून काहीतरी मागवायचा आणि आज आम्ही मागवलं. तर ह्यो शिवम आणि मी दोघांनी एक व्हेज biryani मागवलो, कारण मी तर व्हेजच असं आहे, मी नॉनव्हेज तर खातच नाही. आणि तो म्हटला मग व्हेजच मागूया. तर आता व्हेज biryani मागवलं आणि ते MH 07 delivery boy घेऊन येतात. तर बघूया कधी येतात. इले इले हे लेके आया वो देख. हे शिवम, घेऊन ये ताट. अरे ताट ताट. एका आधी माझ्या याच्यात सांग हिंदी. ही आपली biryani आणि हे बिल. हे रायता असा आणि ही biryani. ह्याच्याबरोबर आधी सगळं हिंदीत बोलायचं लागतं. ताट घेऊन ये, ताट. ताट घेऊन ये, ताट एक घेऊन ये. biryani खाऊ घेवा. ही बघा biryani आणि हो शिवम. कैसा है? अच्छा है, बढ़िया है, अच्छा लग रहा है. हे बघा, पनीर असा आणि व्हेज असे. तर मित्रांनो, आता आपण जातो म्हणजे कॉलेजातनं वगैरे इलो आणि आता आपण जातो रावल्याकडे, कारण माका एक गिरायक व्हाया जा सिलेंडर धरूक बसात ते काय घेऊन जात आहे. कारण त्या दिवशी सिलेंडर बुक केलेलं आणि तो सिलेंडर आणू का, कारण सिलेंडर दुसरं एक संपलेलं तो नेऊन देणार आणि तो घेऊन येणार. गाडीवर पाठी धरूक कोणतरी हवंच ना. तर बघूया असा काय घराकडे असतो. आज काय कॉलेजात जाऊक नव्हतो. या रावल्याचं घर. चला तर मित्रांनो, हे आपलं माणूस इलो रावलो आणि हे आमचं सिलेंडर. तर कर्नाटक जातो, सिलेंडर देतो आणि भरलेलो घेऊन येतो. चला, ह्यो राहुल. आता आपण लोकांनी आपलं सिलेंडर ह्या दुकान असा आणि थंयसून जावचो परत. अरे न्यायचो कसो पण आणताना रिकामी होतो म्हणून आणलं. पडद्याच्या भुतूर ठेवले नाही सिलेंडर. तो अर्धो बिर्धो असा तर द्यावा मारा देतो ना हो, माका जमाचो ना. रिक्षात आणला असता तर बरा झाला असता. कंदील काढूक नाही नी. किती घरी बरं, ही गाडी देतास काय हो माका ती?
होय होय.
गाडीत लावू होती टू व्हीलरला पाठी बांधा होई होती. चल रावल्या जाऊया. गिरायकच गावला आज या.
औंढ्याक गेला म्हणून सांगा बाळा मग.
रावल्या चल, धन्यवाद.
होय होय, लय मोठी.
उद्या कॉलेजात जाऊ नको रे, माझा ऐक तू, जावत नको आठवडं 15 दिवस जाऊ नको.
अरे.
नाही काय बाकी?
मग बरं.
वाडीत काय चाललं बाकी?
हा.
वाडीत काय चाललं?
वाडीत काय चांगला चालला, काय वाईट आहे?
उपास आहे की काय तुझा आज?
हा, उपास नाही पाळते मी.
उपास आहे? भात भाकरी बिकरी सकाळी खाल्लं की नाही?
हा, भाकरी नाही खाल्ली सकाळी, आता जेवायचं आहे दुपारी.
खाऊन पिऊन उपास तुझं?
हा.
खाऊन पिऊन उपास.
होय.
तर मित्रांनो आता आपण इलो कनेडीच्या बाजारपेठेमध्ये आणि आज रविवार आहे ना, त्याच्यामुळे पूर्ण बाजारपेठ भरली आहे बऱ्यापैकी आणि गर्दी आहे, कारण रविवारचं बाजार असतं आमचं. तर कालच्या नंतर मी आजच डायरेक्ट व्हिडिओ चालू करते, कारण काल पाऊस पडत होतो आणि त्यानंतर मग मी काय बाहेर पडायच नाही. तर माझा भाव आणि आम्ही सुनील वाघ्यांकडे गेलो, इकडे सिलेंडर वगैरे भेटता, थोडंसं सिलेंडरचं काम असा आणि त्या सिलेंडरचं काम झाल्याच्या नंतर मग आम्ही घरी जातलो. अकडे एक त्यांची वार्षिक पूजा असता बाजारपेठवाल्यांची आणि ती पूजा झाल्याच्या नंतर उद्या काहीतरी पूजा आणि उद्या नाटक आहे रात्री. पण उद्या माका सुट्टी नाही भेटू शकत, रविवारची सुट्टी तर नाहीच भेटत, त्याच्यामुळे नाटक मिस होतं, नाही तर नाटक माका बघूचा होता. कारण आता आला घेतोय, कारण आईंना आला आणूक सांगलाय ना. ओ 10 रुपयाचा आला देवा. पिशी देवा आणि काय नको, सगळं नेलंय त्या दिवशी. चला तर मित्रांनो आता जे दोन तुम्ही व्हिडिओ बघलाच ते फर्स्ट ब्लॉगमध्ये मी टाकणार होतं, पण ते एडिट करताना डिलीट झाले म्हणून टाकलं आहे दोन ते कनेडीचे आणि म्हणून ते टाकले. ओके, ह्यो सेकंड ब्लॉग होतो तो आता पूर्ण झालेलो आहे, तो शेवटचा व्हिडिओ मी बनवतो आहे आणि तो तुम्ही बघतास. तर व्हिडिओ कसं वाटलं नक्कीच तुम्ही कमेंट करून सगळ्यांनी सांगा आणि तिसरा व्लॉग मी लवकरात लवकर बनवीन आणि तो अपलोड करेन. व्हिडिओ कसं वाटलं नक्कीच कमेंट करून सांगा, लाईक शेअर कमेंट करा. चॅनल नवीन असाल तर लाईक शेअर कमेंट करा आणि सबस्क्राईब करू विसरू नको, कारण आपण आपले 1000 सबस्क्रायबर लवकरात लवकर पूर्ण करूया. Okay, bye.